नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे, त्यामध्ये कोणकोणती माहिती भरायची आहे, या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, म्हणजेच कोणकोणते डॉक्युमेंट्स येथे अपलोड करावे लागणार आहेत, माहिती भरताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागणार आहेत. हा अर्ज तुम्हाला nari shakti doot app भरायचा आहे. ॲप आता व्यवस्थितरित्या चालत आहे, तर आता कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला ॲपमध्ये येणार नाहीत. nari shakti doot app तुम्ही अनेक लोकांचे फॉर्म हे भरू शकता. या ॲपमधून तुम्ही कोणाचेही फॉर्म भरू शकणार आहात. तर येथे फॉर्म भरण्याची लिमिट या ॲपमध्ये नसणार आहेत. या योजनेचा अर्ज कशाप्रकारे करायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्ही प्ले स्टोअर ओपन करा. त्यानंतर प्ले स्टोअरवरती nari shakti doot app सर्च करा. तर nari shakti doot app तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप ओपन करा. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. यानंतर खाली तुम्हाला डाव्या साईडनी स्किप करायचं ऑप्शन मिळेल. या स्किप ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. स्किप केल्यानंतर येथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर येथे कोणाचाही मोबाईल नंबर टाकला तर चालेल. तर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते येथे टाका आणि टर्म्स अँड कंडिशन येथे स्वीकारा. यानंतर खाली लॉग इन बटनावरती क्लिक करा. यानंतर तुम्ही जो तुमचा मोबाईल नंबर टाकला आहे त्या नंबरवरती एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी येथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय केल्यानंतर येथे अलाउ या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि परमिशन द्यायची आहे. यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पॉपअप विंडो बघायला मिळेल. यानंतर तुम्हाला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा हे ऑप्शन दिसेल, तर येथे क्लिक करा. तर बघा अशा प्रकारचा आता इंटरफेस तुमच्यासमोर येईल. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव इथे भरून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D येथे भरून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तर तुम्हाला तुमचा जिल्हा येथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर खाली तुम्हाला तुमचा तालुका येथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर इथे नारी शक्ती टाईप विचारला आहे. तर आता तुम्ही नेमकं कोण आहात, म्हणजेच तुम्ही सामान्य महिला आहात, बचत गट अध्यक्ष आहात, बचत गट सचिव आहात की गृहिणी आहात, तर तुम्ही नेमकं कोण आहात तर ते इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यानंतर खाली अपडेट करा या ऑप्शनवरती क्लिक करा. तर तुम्ही आता प्रोफाईल अपडेट केली तर तुम्ही आता कुणाचेही फॉर्म भरू शकता. तर आता फॉर्म भरण्यासाठी nari shakti doot app या विंडोवरती क्लिक करा. तर येथे आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या टॅबवरती क्लिक करा. तर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा प्रकारचा प्रॉपर विंडो येईल, तर याला परमिशन द्या.
तर अशा प्रकारे हा फॉर्म ओपन होईल. तर ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे त्या महिलेची संपूर्ण माहिती येथे भरून घ्या. तर सर्वात अगोदर तुम्हाला त्या महिलेचं संपूर्ण नाव येथे टाकून घ्यायचं आहे. तर आधार कार्डवरती जसं नाव असेल तसंच येथे भरून घ्यायचं आहे. यानंतर खाली पती किंवा वडिलांचे नाव येथे भरून घ्यायचे आहे. ज्या मुलींचे लग्न झाले असेल तर त्यांनी त्यांच्या पतीचे नाव येथे टाकायचे आहे आणि ज्या महिला अविवाहित असेल त्यांनी त्यांच्या वडिलांचे नाव येथे टाकायचे आहे. यानंतर ज्या काही महिलांच्या जन्मतारीख असेल ते येथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर येथे जन्मतारीख सिलेक्ट करून खाली ओके बटनावरती क्लिक करायचे आहे. तर त्या महिलेचं किती वय आहे येथे बघायला मिळेल. तर आता खाली अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती विचारली आहे. तर सर्वात अगोदर जन्माचे ठिकाण इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा जन्माचा ठिकाणाचा जिल्हा येथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. यानंतर तुमचं जे काही गाव असेल तर तुम्हाला ते गाव सिलेक्ट करायचं आहे. तर एक लक्षात असू द्या, तुमचा जन्म जिथे झाला आहे तर त्या जिल्हा आणि तालुका आणि तुमचं गाव इथे टाकायचं आहे. यानंतर ग्रामपंचायत, यानंतर ग्राम तुमच्या गावाचा पिनकोड येथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर तुमचा पत्ता व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. तर लक्षात असू द्या, तुमचा जन्म जिथे झाला आहे तिथलीच माहिती येथे भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला खाली तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. यानंतर खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर येथे होय किंवा नाही येथे सिलेक्ट करायचे आहे. जर घेत असाल तर होय सिलेक्ट करा आणि नाही घेत असेल तर नाही सिलेक्ट करा. तर खाली तुम्हाला किती पैसे मिळतात तर ते तुम्ही येथे टाकू शकता. यानंतर खाली वैवाहिक स्थिती विचारली आहे तर ते येथे सिलेक्ट करून घ्या. अविवाहित महिला आहात की विवाहित महिला आहात, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित, तर येथे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यानंतर खाली तुम्हाला तुमच्या बँकेची माहिती विचारली आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव इथे टाकून घ्यायचे आहे. यानंतर बँक खातेधारकाचे नाव इथे टाकून घ्यायचे आहे. यानंतर खाली बँकेचा खाते क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर खाली तुम्हाला तुमच्या बँकेचा I F S C code येथे टाकून घ्यायचा आहे. तर तुमच्या बँकेच्या पासबुकवरती व्यवस्थित माहिती दिलेली आहे, तर ते बघून तुम्ही येथे संपूर्णरित्या अर्ज करू शकता. यानंतर खाली तुम्हाला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय हे विचारलं जाईल, तर येथे ऑप्शन सिलेक्ट करा होय किंवा नाही. यानंतर तुम्हाला खाली सर्व कागदपत्रे अपलोड करायची आहेत. तर कोणकोणते कागदपत्रे येथे अपलोड करावी लागणार आहेत तर बघा, तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा आधार कार्ड येथे अपलोड करावं लागणार आहे, दोन्ही साईड फ्रंट आणि बॅक. यानंतर तुम्हाला अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र येथे अपलोड करायचे आहे. तर आता तुम्ही येथे चार कागदपत्रे देऊ शकता. तर सर्वात अगोदर डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करा. जर डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर जन्माचा दाखला अपलोड करावा लागणार आणि जर जन्माचा दाखला नसेल तर तुम्ही येथे तुमची टी सी अपलोड करू शकता, शा म्हणजेच शाळा सोडल्याचा दाखला येथे तुम्ही अपलोड करू शकता. आणि जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर तुम्ही तुमचा मतदान कार्ड येथे अपलोड करू शकता. आणि जर मतदान कार्ड नसेल तर तुम्ही तुमचं राशन कार्ड येथे अपलोड करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या, तुमचं रेशन कार्ड हे पंधरा वर्षापेक्षा जास्त झालेलं असावे, म्हणजेच तुमचं रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचे असणे गरजेचे आहे. तर या चार डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता. यानंतर खाली तुम्हाला तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही केशरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड येथे अपलोड करू शकता. आणि ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळ्या रंगाचे राशन कार्ड नसेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखलाच येथे अपलोड करायचा आहे. यानंतर अर्जदाराचे हमीपत्र येथे अपलोड करायचे आहे. तर हमीपत्राची जे काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर ते व्यवस्थितरित्या भरून येथे अपलोड करून घ्या. तर हे हमीपत्र व्यवस्थितरित्या भरून तुम्हाला त्याचा फोटो काढून इथे अपलोड करायचा आहे. यानंतर खाली तुम्हाला तुमच्या बँकेचा पासबुक येथे अपलोड करायचा आहे. बँकेचं पासबुक हे मॅन्डेटरी नाही आहे, तर तुम्ही येथे अपलोड केलं तरी चालेल आणि नाही केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट येथे अपलोड करावे लागणार आहेत. तर एक गोष्ट लक्षात असू द्या, तुम्हाला आधार कार्डचे दोन्ही साईडचे फोटो इथे अपलोड करायचे आहे. तर ते कशा प्रकारे जोडायचे याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर व्यवस्थितरित्या हे सर्व डॉक्युमेंट्स येथे अपलोड करून घ्या. यानंतर खाली अर्जदाराच्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर एक गोष्ट लक्षात असू द्या, अर्जदाराचा लाईव्ह फोटो इथे घ्यायचा आहे. तर कोणीही पासपोर्ट आकाराचा फोटो इथे अपलोड करू नका. तर इथे ई के वाय सीचा ऑप्शन आहे, तर ई के वाय सी केव्हाही होऊ शकते. लाईव्ह फोटो येथे अर्जदाराचा काढायचा आहे. यानंतर एस एफ हमीपत्र डिस्क्लेमरवरती क्लिक करायचे आहे. यानंतर माहिती जतन करा या टॅबवरती क्लिक करायचे आहे. तर येथे तुम्ही बघू शकता, तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती येथे बघायला मिळेल. तुम्ही अपलोड केलेली सर्व डॉक्युमेंटसुद्धा येथे दाखवल्या जाईल. तर तुम्ही माहिती व्यवस्थितरित्या भरली आहे की नाही व्यवस्थितरित्या एक वेळा पुन्हा चेक करून घ्या. यानंतर खाली तुम्हाला फॉर्म सबमिट करा हे ऑप्शन दिसेल, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर संपूर्ण फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी येथे टाकून व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर येथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला फॉर्म हा सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक कोड येईल. तर तुम्ही येथे बघू शकता तुमचं अप्लिकेशन येथे पेंडिंग दाखवणार आहेत आणि तुम्ही केव्हा अर्ज केला तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला मिळेल. यानंतर nari shakti doot या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला इथे यापूर्वी केलेले अर्ज ही टॅब दिसेल, तर या टॅबवरती क्लिक करायचे आहे. तर तुम्ही येथे तुमचा अर्ज बघू शकता. आणि यानंतर जर काही प्रोसेस असेल तर तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघायला मिळेल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.